नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बंजारा मेळावा पार पडणार. रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी ठाणे घोडबंदर रोड आरमॉल जवळील MMK हॉलमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बंजारा मेळावा पार पडणार आहे. सेवा फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई येथे बंजारा भवनासाठी 5000 चौरस फूट एवढी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. तर आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या मतदारसंघात बंजारा समाज भवनासाठी जागा देणार असल्यामुळे त्यांचा देखील नागरी सत्कार पार पडणार आहे. सदर मेळावा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या नेतृत्वात पार पडणार असून ठाणे शहर व जिल्ह्यात बंजारा समाज बहुसंख्येने आहे. समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनानं हा मेळावा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ठाणे शहर, लोकमान्य नगर, किसन नगर, कापूरबावडी, मानपाडा, वाघबीळ, आझादनगर, ब्रह्मांड तर पातलीपाडा, बाळकुम, दिवा, मुंब्रा, कळवा, मीरा भाईंदर, नवी मुंबई, भिवंडी शहर व तालुका, कल्याण डोंबिवली शहर व तालुका, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा अशा वेगवेगळ्या भागात गोर बंजारा समाज स्थानिक रहिवाशी म्हणून बहुसंख्येनं वास्तव्यास आहे. तरी देखील मोजके सरकारी नोकर वर्ग वगळता उर्वरित समाज हा मोलमजुरी करून खातोय. अशा समाजाची प्रगती होणं गरजेचं आहे. ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राहणारा बंजारा समाज फक्त मतदानासाठी मर्यादित नसून सत्तेत भागीदारी घेण्यासाठीही सज्ज आहे. म्हणून काही प्रलंबित प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे. याच अनुषंगानं हा बंजारा मेळावा पार पडणार आहे. तर या सदर मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री संजय राठोड, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक हे देखील उपस्थित राहणार आहे. विशेष उपस्थिती म्हणून धर्मगुरू महंत जितेंद्र महाराज, बंजारा नेते किसनभाऊ राठोड, शंकरशेठ पवार, विलासभाऊ राठोड, अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा परिषद, महासचिव पंडितभाऊ राठोड यांच्यासह हजारो समाज बांधव उपस्थित राहणार आहे, अशी माहिती संयोजक अनिल राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
ठाण्यामध्ये बहुसंख्येने बंजारा समाज वास्तव्य करतो. ह्या बंजारा समाजाच्या काही समस्या आहेत. ह्या समस्याचा निराकरण माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून व्हावा. आणि दुसरी गोष्ट आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई बेलापूर येथे बंजारा समाज भवनासाठी 5000 स्क्वेअर फूटची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानिमित्त आम्ही मुख्यमंत्र्यांचा नागरी सत्कार आणि प्रताप सरनाईक जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी आम्हाला समाज भवनासाठी जागा देणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते घोषणा देखील करणार आहेत. त्यांचाही नागरी सत्कार आहे आणि या नागरी सत्कारासाठी संपूर्ण ठाणे परिसरामधील बंजारा समाज उपस्थित असणार आहे. आणि हा नागरी सत्कार आणि प्लस काही मागण्या आहेत, त्याकरिता हा बंजारा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम रविवार 29 सप्टेंबर 2024 या रोजी ठाण्यातील घोडबंदर रोड MMK hall, R mall जवळील MMK hall येथे दुपारी 3 ते 6चा टायमिंग आहे. यावेळेस तो मेळावा पार पडणार आहे.
राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यवधी उपक्रम, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद, बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती, चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान, एक पेड माँ के नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्याच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात आली आहे. यामध्ये 1,10,516 अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम, चिमुकल्यांची वसुंधरा अभियानाद्वारे मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षक याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या वतीनं केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या वरिष्ठ सल्लागार ॲना रॉय यांनी 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि महाराष्ट्राचं योगदान यावर विशेष व्याख्यान दिलंय. बुधवारी 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता टिपटॉप प्लाझा येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष माजी खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, तर व्यासपीठावर प्रबोधिनीचे कार्यकारी संचालक डॉक्टर जयंत कुलकर्णी आणि कार्यकारिणी सदस्य सुजय पत्की होते. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांचीही उपस्थिती लाभली आहे.
पंतप्रधानांनी वारंवार हे स्पष्ट केलंय की देशाचा विकास ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि म्हणूनच त्यांनी सबका प्रयास असंही सबका साथ सबका विकासला जोडलं आणि त्यामुळे या प्रगतीच्या वाटेवर चालताना आपल्याला प्रत्येकाला काय करायचंय याची जाणीव सगळ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम की ज्याच्यामध्ये 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या लक्ष्य प्राप्तीसाठी, ते उद्दिष्ट गाठण्याकरता सरकार काय करतंय, राज्य सरकार काय करतंय आणि आपण सगळ्यांनी मिळून काय करायला हवं, ही जाणीव विकसित करण्यासाठीचा हा उपक्रम होता. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने केंद्राने या सगळ्या विषयाचा गांभीर्यपूर्वक विचार केला आहे, विशेषतः मुंबई महानगर प्रदेश विकासाचा, त्याच्यामध्ये ठाण्याची खूप महत्वपूर्ण भूमिका आहे आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठाण्यात केला, कारण या सबंध विकासाच्या रथाचं एक प्रकारे सारथ्य करण्याचं काम ठाण्यावर आहे आणि मुंबईच्या विकासाच्या प्रश्नांचं उत्तर देखील मुंबईच्या उत्तरेला म्हणजे ठाण्यामध्ये आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचं महत्व आहे.
रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून आज 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि महाराष्ट्राचं योगदान या विषयाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. याला भारताच्या नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam sir आणि ॲना रॉय या प्रिन्सिपल इकॉनॉमिक ॲडवायझर प्रत्यक्ष उपस्थित झाल्या. आणि हे जे MMR region आहे, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आहे, या रिजनचा विकास हा कसा होणार आहे, या विकासाबरोबरच महाराष्ट्राचं जे देशपातळीवरती 5 ट्रिलियन इकॉनॉमी मधलं जे योगदान आहे ते योगदान कसं असेल या विषयामध्ये विस्तृतपणाने ॲना रॉय यांनी एक प्रेझेंटेशन केलं. तसंच त्यानंतर BVR sir, नीती आयोगाच्या CEOंनी देखील हे विस्तृतपणाने महाराष्ट्राची देशाच्या विकासामधली भूमिका ही मांडली. ठाण्यामधल्या वेगवेगळ्या सेक्टरमधली लोक आज या कार्यक्रमामध्ये सामील झाली होती. इंडस्ट्रीमधली रिप्रेझेंटेशन, CA institutes होत्या, फायनान्शियल बँकिंग सेक्टरमधली, आर्किटेक्ट्स, शहर विकासामधली लोक, अशी जे शहराला आकार देतात, जे शहराबद्दल विचार करतात, अशी वेगवेगळी स्टेक होल्डर्स आज या कार्यक्रमामध्ये सहभागी मोठ्या संख्येने झाले होते. आणि या कार्यक्रमामधनं जाताना त्यांना नक्कीच पुढच्या 10 वर्षाची जी दिशा आहे, या देशाची दिशा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची आणि मुळात आपल्या आयुष्यामध्ये या सगळ्या प्लॅनिंगचा काय फरक पडणार आहे, आपलं आयुष्य कसं सुसह्य होईल, याबद्दलची नक्कीच एक आशावादी चित्र घेऊन जातील.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी भिवंडीमध्ये दोन गटांमध्ये वाद झाला होता. यावेळी दगडफेक आणि लाठीचार्ज झाला होता. तसेच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्हे मागे घ्या, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि साधूंनी दिलाय. भिवंडी शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक झाल्याचा प्रकार समोर आला होता. या घटनेनंतर दोन गटात वाद झाले होते. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला होता. या घटनेनंतर IPS अधिकारी डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांची बदली देखील झाली. या प्रकरणात विविध पोलीस ठाण्यात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. बुधवारी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आणि साधूंनी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांना कार्यक्रम आटोपता घेण्यासाठी पोलीस आग्रही होते. त्या सुमारास दगडफेकीचा प्रकार घडला. तर पोलीस प्रशासन म्हणतात लहान मुलांनी दगड मारले, मग यामागे कोण आहे? 8 दिवसात 18 ते 22 जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या, अन्यथा भारतभरातील साधू संत, विविध आखाड्यांचे महंत, वारकरी संप्रदाय, 500 नागा साधूसह लाखो हिंदुत्ववादी कार्यकर्ते भिवंडीत येऊन आंदोलन छेडतील. सरकार व भिवंडीतील प्रशासनाने याची दखल घ्यावी, असा इशारा त्यांनी दिलाय. भिवंडीतील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने ठाणे पोलिसांना निवेदनही देण्यात आलंय.
आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण आहे की अलीकडच्या काळामध्ये आमच्या हिंदूंच्या वरती आणि हिंदू सणांच्या वरती आणि जे विसर्जनाचे जे कार्यक्रम आहेत याच्यावरती विचित्र प्रकारनं हे सर्व घडत आहे. नको असल्याने दगडफेक करा, आमच्या देवतावरती दगडफेक करणं, चप्पल फेक करणं, लक्षात ठेवा, ही किती प्रकारे निंदनीय. आणि ते पण आपल्या हिंदुस्थानामध्ये आमच्या जर हे असं घडत असेल तर आम्ही न्याय मागायचा कुणाकडे?
तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे सांगा ना. त्याकरता आपल्याला की आता येणारी जी नवरात्र आहे, ह्या नवरात्रीमध्ये हे जे कार्यक्रम आमचे जे होणार आहेत त्याच्यावरती प्रशासनानं आणि तिकडल्या काही अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे ड्रोनच्या माध्यमातून की लोकांना कळलं पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे की ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही निरीक्षण करा की खऱ्या पद्धतीनं कोण तिथं कारणीभूत आहे, त्याला पकडून तुम्ही त्याला ताबडतोब तुम्ही शिक्षा करावं. आणि असे ज्या विकृत पद्धतीचे जे लोक आहेत, आम्हाला मुसलमानांच्या ह्याच्याबद्दल विरोध नाही आहे, पण जे विकृतीचे जे लोक आहेत त्या विकृतीच्या लोकांना त्यांच्या विकृतीला विरोध आहे आमचा.
एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. असं एन्काउंटर झाले पाहिजे, तोपर्यंत बलात्कारी समाजावर वचक बसणार नाही, हे मी महिला म्हणून बोलते. आम्हाला सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे, याकरता असे एन्काउंटर झाले पाहिजेत. त्याच्या विरोधात पुरावे आहेत. आम्हाला अशा प्रकारचा शक्ती कायदा पाहिजे. कोर्टात निकाल लागेल तर उत्तम आहे, जर असे निकाल लागले तर अतिउत्तम आहे. आता विरोधी पक्ष सकाळ सकाळी उठून बोंबलत असतात तेव्हा हैदराबाद येथील पोलिसांचं कौतुक केलं, म्हणजे त्यांना वेगळा न्याय आणि यांना वेगळा न्याय असं कसं असू शकतं? जर पोलिसांना लागलं तर पोलिसांना पक्षाच्या वकिलाची टीम देखील देऊ, असं शर्मिला राज ठाकरे यांनी सांगितलंय. शर्मिला राज ठाकरे यांनी अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे, संजय शिंदे व अन्य पोलिसांची भेट घेतली आहे व त्यांच्या तब्येतींची विचारपूस केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, मनसे महिला शहर अध्यक्षा समीक्षा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.